अ, माझ्या मतदारसंघाच्या जनतेने मला ही संधी दिली आहे. मी खरं तर माझ्या मतदारसंघाच्या, माझ्या जिल्ह्याच्या लोकांचे आभार मानतो की दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मला इकडे त्यांनी संधी दिली म्हणून त्यांचे आभार मानतो. पण अजून भरपूर काम करायचं आहे. आमदारकीमध्ये भारावून न जाता जी माझ्यावर जबाबदारी आहे ती पूर्ण करण्यासाठी जे काय करणं भाग आहे ते निलेश राणे सगळं करणार, एवढं आपल्याला या निमित्ताने मी सांगतो.
अ, सर, अ, कुडाळ मालवणमधील अनेक प्रश्न आहेत. दहा वर्ष वैभव नाईक होते. नेमके आता तुम्ही कोणते प्रश्न घेऊन सभागृहात येणार आहात?
<clears throat> बघा, मागच्या दहा वर्षामध्ये मतदारसंघाला ओसाड पाडण्याचं काम मागच्या आमदारांनी केलं, पण माझ्या मला त्यांच्यावर टीका करायची नाही. माझ्यावर जबाबदारी मोठी आहे. एकविसाव्या शतकातला मतदारसंघ हा जगाला दाखवण्यासाठी मला काम करायचं आहे. लोकांनी मला मॅन्डेट दिलेला आहे, मी माझं विजन मांडलेलं आहे आणि जो माझा विजन डॉक्युमेंट आहे त्यानुसारच मी शंभर टक्के काम करायचा प्रयत्न करीन.
सर, दोन सख्खे भाऊ कोकणातून, तुम्ही निलेश राणे असतील, उदय सामंत असतील, किरण सामंत असतील, कोकणातून दोन सख्खे दोन दोन सख्खे भाऊ विधान भवनात आलेले आहेत. काय पहिली भावना आहे राणे कुटुंबातून दोन सख्खे भाऊ विधान भवनात?
आता ते जनतेने पाठवलेले दोन दोन सख्खे भाऊ, अजून किती भाऊ आहेत मला माहीत नाही, हे मला माहीत.
मुंबईत पण.
कोकणामधूनच कोकणामधूनच राणे बंधू आहेत आणि सामंत बंधू आहेत, विशेषतः चर्चेत असलेले चेहरे.
बघा, मी तुम्हाला मी तुम्हाला रेकॉर्डसाठी सांगतो, पंच्याऐंशी पासून राणे कुटुंब राजकारणात आहे. जवळपास एकोणचाळीस वर्ष झाली निवडणूक प्रक्रियेमध्ये राणे कुटुंब आहे. म्हणून आता दोन्ही भाऊ आले, आता दोन्ही भाऊ काय करू शकतात महाराष्ट्रासाठी ही दाखवण्याची वेळ आहे.
अ, सर, आपण अ, त- तळ कोकणात जर बघितलं असाल तर तळ कोकणापासून रत्नागिरी अ, महायुतीला भरघोस यश मिळाले.
विशेषतः
फक्त एकच जागा उद्धव ठाकरेंची निवडून आलेली आहे. तळ कोकणात तिन्ही जागा महायुतीच्या आलेल्या आहेत, एक भाजप, दोन शिवसेना.
मी मागच्या वेळेसही सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरेंचा पक्ष हा कोकणातून साफ झालेला आहे. त्यांना आता कोकणामध्ये जागा नाही, स्थान नाही. चाळीस वर्ष कोकणाला ज्या पक्षाने मूर्-, मूर्ख बनवलं, लोकांनी त्यांना जागा दाखवली. मी लोकसभेलाही म्हटलं होतं की फक्त कोकणी माणसाला भावनिक करून जर तुम्ही मतं घेत असाल आणि ओसाड जर ठेवत असाल कोकणी माणसाला, कोकणातल्या जमिनीला, तर कधी ना कधी कोकणातली जनता ही तुमच्यावर वचपा काढणार आणि तो वचपा काढलेला आहे आणि कोकणामधून उद्धव ठाकरेच्या पक्षाला हद्दपार केलेला आहे.
हिंदी हिंदी हिंदी.
सर, पश्चिम विराध पश्चिम विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत. विशेषतः सोयाबीन आणि कापसाच्या भावावरून सुद्धा शेतकरी संघर्ष करताना पाहायला मिळतात. कोकणातली काय परिस्थिती आहे या संदर्भात?
<clears throat> बघा, सगळा आढावा मी घेतल्यानंतर मी विधिमंडळात ठेवणार आहे. पहिलं आमदार म्हणून शपथ घेऊ दे आणि त्याच्यानंतर जे प्रश्न महत्त्वाचे आहेत, महाराष्ट्राच्या हिताचे आहेत, ते सगळं मांडायचा मी प्रयत्न करणार.
तुमचा विजय झालाय सर, महायुती पण येतील अशी चर्चा सुरू झालेली आहे.
हिंदी, हिंदी, हिंदी. दादा.
बॅलेट पेपरवर निवडणुकीची मागणी पुढे येते.
कुठल्या वाडीत येतोय राहुल गांधी?
मारक मारकडवाडी, सोलापूर.
मारकडवाडी, सोलापूर जिल्हा.
हा, तर काय करणार राहुल गांधी?
ईव्हीएमच्या विरोधात Long march.
Long march.
Rahul Gandhi येऊन करणार काय? करणार काय? फक्त नेगेटिव्ह राजकारण करायचंच काम सध्या राहुल गांधींकडे आहे. जगामध्ये आणि ह्याच्यामध्ये पण सगळीकडे जिथे जिथे राहुल गांधी जातात आपल्या देशाची बदनामीच करायला सगळीकडे जात आहेत. हे नेगेटिव्ह राजकारण काय काँग्रेससाठी आणि ह्या महाविकास आघाडीसाठी काय नवीन नाही आणि आम्हालाही आता ऐकून कंटाळा आलाय.
सर, मुंबईत पण मुंबईतले दोन भाऊ म्हणजे मावस भाऊ अं, विधान भवनात आलेले आहेत, आदित्य ठाकरे आणि वरुण सर.
ते सोडा, अशा भावांना आम्ही किंमत देत नाही.
निलेशजी, निलेशजी,
नीलेश जी, हिंदी में, नीलेश जी, हिंदी में जानना चाहेंगे,
हिंदी, हिंदी.
निलेशजी, निलेशजी,
विधायक के तौर पे आपकी प्राथमिकताएं क्या होंगी? आप सांसद रहे हैं, आप विधायक हैं।
मैं अभी बोल चुका हूँ, अभी आमदार की शपथ लेने आया हूँ, पहले मुझे शपथ लेने दीजिए. मेरा जो विजन डॉक्यूमेंट है, मेरा जो विजन विजन है मेरे कॉन्स्टिट्यूएंसी के लिए, वो पूरा पूरा करना मेरा काम है, उसके लिए मैं प्रयत्न
निलेश जी,
पहले लोकसभा का चुनाव, विधानसभा का चुनाव, उद्धव बाला साहब ठाकरे की पार्टी जो है फिलहाल वहां से चुनाव जीत नहीं पाई, सिर्फ एक विधानसभा सीट मिल के, उसकी क्या कहेंगे?
करूँगा. <clears throat> कोकण में से उद्धव ठाकरे की पार्टी गायब हो चुकी है, जो बची कुची है उसको भी हम ये पाँच साल में गायब कर देंगे.
निलेश,
राहुल गांधी मारकडवाड़ी के लोगों के साथ आ रहे हैं ईवीएम के विरोध में लॉन्ग मार्च करने के लिए.
उसको हम उसको हम कीमत नहीं देते, उसको हम लोग मानते नहीं, क्योंकि वो सिर्फ नेगेटिव राजनीति कर रहे हैं. इस देश में राज, नेगेटिव राजनीति नहीं चल सकती, ये लोगों ने मैंडेट दिया है हमारे सरकार को. आप पॉजिटिव राजनीति करो तो लोग आपको मानेंगे. आप चौबीस घंटे नेगेटिव राजनीति करोगे तो ये उनको उनको कभी ना कभी तो ये ये होने वाला है.
कल मुख्यमंत्री ने अपने इंटरव्यू में कहा है कि एमएनएस के साथ सार्थक चर्चा होगी अलायंस में साथ आने को लेकर के बीएमसी और चुनाव.
वो हमारे वरिष्ठ नेता तय करेंगे. Thank you.
Nileshji, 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 मोठ्या साहेबांनी, माजी मुख्यमंत्री असलेल्या नारायण राणे साहेबांनी तुम्हाला काही डूज अँड don't सांगितले आहेत का? कारण की तुम्ही खा माजी खासदार आहात, पण आमदार नव्हता.
कोणी rules and regulation?
Narayan राणेंकडून काही तुम्हाला अ,
Rane साहेबांनी काही डूज अँड don't सांगितले आहेत का?
मी जे काय शिकलोय साहेब त्यांच्याकडूनच शिकलेलो आहे, म्हणून निलेश राणेला सगळे रूल्स अँड रेग्युलेशन लागू होतात. जे या बाकीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना जे होतात ते मलाही लागू होतात. आणि मी अगोदर खासदार राहिलेलो आहे, देशाचं सर्वात मोठं सभागृह मी बघितलेलं आहे, म्हणून आता हे सभागृह शिकणं आणि त्याच्यात प्रभाव पाडणं गरजेचं आहे. ते मी सगळं करीन, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त माझ्यावर आशीर्वाद ठेवा बस.